रात्री सात नंतर जेवलात तर वजन वाढणार खरंच? मग नाईट शिफ्ट वाल्यांचं काय? रात्री सात नंतर खाल्लं की वजन वाढतं हे एक मोठं मिसकन्सेप्शन आहे. सत्य काय आहे? वजन वाढतं काय खाल्लं त्यावर, कधी खाल्लं यावर नाही. जर तुम्ही रात्री नऊ वाजता हलकं व बॅलन्स जेवण घेतलं आणि तुमचं कॅलरी इंटेक व डायजेशन विंडो व्यवस्थित ठेवली तर वजन वाढण्याचा धोकाच नाही. सायन्स काय सांगतं? आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम संध्याकाळी मंद होतो, पण जर तुम्ही दिवसभर व्यायाम व सक्रिय राहिला असाल तर जेवण पचवण्याची क्षमता चांगली असते. खरं टार्गेट हे असायला हवं. रात्रीच्या जेवणात कमी फॅट, मॉडरेट कार्ब्स आणि हाय प्रोटीन असायला हवं. जेवण व झोपेच्या मध्ये दोन तासाचा अंतर असायला हवं. म्हणजे मग तुम्ही सातला खाल्लं किंवा नऊला, प्रॉब्लेम वेळ नाही, प्रॉब्लेम असतो अन्न व लाईफस्टाईलचा. तुमचं मत काय आहे? तुम्ही पण रात्री खाणं टाळता का? कमेंटमध्ये सांगा. अशीच सायंटिफिक हेल्थ टिप्स पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका.